दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार, पाच आणि सहा ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय संध्याताई सव्वालाखे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर सकाळी अकरा वाजता.
स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन.
City News, वसा जनसेवेचा.
उद्योग शक्तीचा केंद्रबिंदू असलेल्या दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या अंतर्गत आजपासून तीन दिवस भव्य महिला उद्योजक आणि बचत गट प्रदर्शनीला येथील बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोरच्या प्रशस्त प्रांगणात मोठ्या उत्साहात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. दरम्यान कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच महिलांची तुडुंब गर्दी दिसून आली. गेल्या वर्षी या प्रदर्शनीमधून दहा कोटींवर उलाढाल झाली होती. यावर्षी मात्र हा आकडा जमलेल्या गर्दीवरून अधिक फुगणार असल्याचं दिसतंय. दीड हजारावर अधिकृत नोंदणी झाली होती. प्रदर्शनीमध्ये दोनशे पन्नास पेक्षा जास्त स्टॉल लागले. दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन अंतर्गत भव्य महिला उद्योजक आणि बचत गट प्रदर्शनीचं उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसच्या सरचिटणीस तथा प्रवक्त्या हेमलताताई पाटील या उपस्थित होत्या, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेनेच्या प्रवक्ता सुषमाताई अंधारे उपस्थित होत्या. याशिवाय अनेक मान्यवरांची सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती राहिली. चार ते सहा ऑक्टोबर दरम्यान चालणाऱ्या या भव्य प्रदर्शनीची उत्सुकता लागून होती. आज प्रारंभ झालेली ही बचत गटाची प्रदर्शनी भीमथडी जत्रेच्या खासगी पातळीवर ही पहिली भव्य प्रदर्शनी ठरणार असल्याचा विश्वास व्यक्त होतोय. सुरुवातीला रोहिणीताई खडसे यांनी आपल्या भाषणातून सांगितले की राज्य सरकार महिलांना लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये देते, मात्र दुसरीकडे महागाई वाढवून ती परत घेत आहे. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली महिलांची फसवणूक होत असे ते यावेळी बोलत होत्या. त्यानंतर शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणजे शिवसेनेच्या प्रवक्ता सुषमाताई अंधारे यांनी तर राज्य सरकारवर प्रचंड नाराजी व्यक्त केली. लाडका भाऊ म्हणून मुख्यमंत्री आता समोर येत आहेत, मात्र इथे दिवस कुठे होते असे ते यावेळी बोलत होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी प्रमुख पाहुण्यांसह जयश्री शेळके बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आलेले राज्यपाल यांना भेटण्यासाठी विश्राम भवन येथे गेल्या होत्या, मात्र त्यांना दीड तास प्रतीक्षा करावी लागली. राज्यात महिलांवर होणारे अत्याचार या विरोधात त्यांनी राज्यपाल यांची भेट घेण्यासाठी त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि त्यांना निवेदन देणार होते, मात्र दीड तास त्यांना या ठिकाणी बसावे लागले असे त्यांनी यावेळी आपल्या भाषणात सांगितले. आजच्या या कार्यक्रमामध्ये महिलांनी आपले स्टॉल लावले होते. ही प्रदर्शनी आजपासून तीन दिवस चालणार आहे, त्यामुळे बुलढाणेकरांसह जिल्हावासियांनी या ठिकाणी येऊन प्रदर्शनीला आपली भेट द्यावी असं आवाहन दिशा महिला बचत गट फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्ष जयश्रीताई शेळके यांनी केलं आहे. City news Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.